सौरमंडलात जे घडतं ते एका प्रकारे तुमच्या बाबतीतही घडतं. महाशिवरात्रीच्या रात्री ऊर्जेचा नैसर्गिक उद्रेक असतो. जर तुम्ही झोपलात तर स्वतःचं नुकसान देखील करू शकता. तर त्या रात्री आपण उत्सव साजरा करतो. साधारण 6 कोटी लोक पाहत असतील.
सद्गुरू, तुम्ही खूप तार्किकपणे बोलता आणि ते मला पटतं. पण त्याचवेळी तुम्ही ईशा योग केंद्रात महाशिवरात्रीचा धार्मिक सण मोठ्या प्रमाणात साजरा करता. माझ्यासारख्या तरुण व्यक्तीला हे धार्मिक सण जुने विधी वाटतात. म्हणून मला जाणून घ्यायचं आहे की तरुणांसाठी महाशिवरात्रीचं महत्त्व काय आहे? धन्यवाद.
तुम्हाला कोणत्या प्रकारचा सण आवडतो?
First of all,
कदाचित फक्त व्हॅलेंटाईन डे,
something.
तो सुद्धा धार्मिक आहे. तो सेंट व्हॅलेंटाईन आहे, बरोबर? तर महाशिवरात्री म्हणजे काय? तुम्हाला हे समजून घ्यायला हवं. काही ठराविक भारतात वर्षभरात 365 सण आहेत. होय. आज आर्थिक कारणांमुळे आणि आपण काम आणि इतर गोष्टी अशा प्रकारे रचल्या आहेत त्यामुळे बरेच सण नष्ट झाले. तरीही 30-35 सण मुख्यतः, कदाचित त्यापेक्षा जास्त, 50 ते 60 सण वेगवेगळ्या लोकांकडून साजरे केले जातात. पण ती संख्या देखील कमी होतीये. मोठ्या प्रमाणात कदाचित 5 किंवा 6 सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. तर त्यातले काही सामाजिक आहेत, काही कदाचित धार्मिक असू शकतात, पण खूप कमी धार्मिक आहेत. काही पंचांगाशी जोडलेले आहेत. जवळजवळ प्रत्येक भारतीय सण पंचांगाशी जोडलेला आहे. त्या दिवशी सौरमंडळात जे काय घडतंय त्याला अनुसरून आम्ही असं काहीतरी करू इच्छितो जे लाभदायक आहे त्या दिवशीच्या सौरचक्रात. हे का महत्वाचं आहे? कारण की सध्या तुम्ही ज्याला माझं शरीर म्हणताय, जे काही मानवी तंत्रज्ञान आहे ते या पृथ्वीतून तयार झालंय. बहुतेक लोकांना हे पुरलं गेल्याशिवाय समजत नाही. त्यांना वाटतं की ते कुठून तरी आलेत. नाही, हे शरीर आहे. सौरमंडळ कुंभाराच्या चाकासारखं काम करतंय हे निर्माण करण्यासाठी. म्हणून सौरमंडळात जे काही घडतंय ते एका प्रकारे तुमच्या बाबतीतही घडतंय. तर सौरमंडळात आज काय घडतंय याचं खूप बारकाईने निरीक्षण केलेलं आहे आणि त्यानुसार आम्ही त्या प्रकारचा उत्सव तयार केलाय आणि आम्ही त्या ठराविक गोष्टी करतो. तर महाशिवरात्रीच्या रात्री थोडक्यात सांगायचं तर, कारण तुम्ही हा खूप मोठा विषय उपस्थित केलाय, त्या दिवशी जो नेहमीच्या आधुनिक कॅलेंडरच्या तारखेला येत नाही, त्या दिवशी एक नैसर्गिक, कारण बर का, पृथ्वी ही अशी फिरत नाहीये, ती एका विशिष्ट पद्धतीने फिरतीये आणि तिला एक अचूकता आहे. तुम्हाला माहितीये का अचूकता म्हणजे काय? माहितीये? अचूकता या संदर्भात नाही की एकसारखेपणा. मी पृथ्वीच्या अचूकतेबद्दल बोलतोय. पृथ्वीचा अक्ष हा काही असाच फिरत नाहीये, तो असा जातोय डळमळीतपणे. पृथ्वीला नेहमी एक डुगडुग असते. त्या डळमळीतपणामुळे पृथ्वीवर एक विशिष्ट परिस्थिती निर्माण होते. त्या दिवशी विशेषतः उत्तर गोलार्धात किंवा फक्त उत्तर गोलार्धात ऊर्जेचा नैसर्गिक उद्रेक असतो. एक नैसर्गिक उद्रेक. अरे ही सगळी ऊर्जा, माझा विश्वास नाहीये, नका ठेवू, जाऊन फक्त समुद्रकिनाऱ्यावर बसा. पौर्णिमेच्या रात्री समुद्राला उधाण येतं का? तर अमावस्या पौर्णिमेला तुम्हाला दिसतं का की समुद्र उसळण्याचा प्रयत्न करतोय? बर, तुमचं शरीर 2/3 पाणी आहे. तुम्हाला काय वाटतं की शरीरातलं पाणी उसळणार नाही? शरीरातले सगळे द्रव देखील उसळतात. तर तुम्हाला अशा गोष्टी सर्वत्र दिसतील जर कधी तुम्ही एखाद्या मानसिक रुग्णालयात गेला असाल तर. एखाद्या वेळी तुम्ही तिथे जाऊ शकता. तुम्हाला दिसेल की पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी लोक जास्ती काळजी घेतात, कारण जे मानसिकदृष्ट्या त्रस्त आहेत ते अधिक त्रस्त होतात. लोकांना वाटतं की चंद्र वेडेपणा आणतो, म्हणूनच लुनार आणि लुनी आणि ते सगळं. चंद्र वेडेपणा आणत नाही, तो फक्त सगळं वर खेचतो. तुम्ही जर थोडे वेडे असाल तर तो तुम्हाला अधिक वेडा करतो, थोडे प्रेमळ असाल तर अधिक प्रेमळ करतो, थोडे ध्यानस्थ असाल तर अधिक ध्यानस्थ बनवतो. तुमचा जो काही गुणधर्म आहे तो वाढतो, कारण यंत्रणेत एक उद्रेक आहे. हा विशिष्ट दिवस डिसेंबरमध्ये मकर संक्रांत झाल्यानंतर, 22 डिसेंबरची हिवाळी मकर संक्रांत, त्यानंतर पृथ्वीचं फिरणं असं असतं की तेव्हा नैसर्गिक उद्रेक असतो त्या विशिष्ट रात्री अगदी मोठ्या प्रमाणात. जर त्या रात्री तुम्ही झोपलात, याचा अर्थ जेव्हा ऊर्जा अशी जायचा प्रयत्न करतेय, तुम्ही त्याला अडथळा करताय. तुम्ही याचा केवळ लाभ गमावताय असं नाही, तर स्वतःचं नुकसान देखील करू शकता नकळतपणे. या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी तेव्हाच महत्वाच्या आहेत जेव्हा तुम्हाला परिपूर्ण मानव व्हायचं असतं. जेव्हा मी परिपूर्ण मानव म्हणतो तेव्हा मानवामध्ये ज्या काही क्षमता उघडल्या जाऊ शकतात त्या सगळ्या तुम्हाला उघडायच्या आहेत. तुम्ही जर त्या प्रकारचे आहात की संध्याकाळी दारू पिऊन झोपताय, जे उपलब्ध आहे ते सुद्धा तुम्हाला नष्ट करायचंय, मग ते तुमच्यावर आहे. पण तुम्हाला जर परिपूर्ण मानव व्हायचंय, अगदी संपूर्णपणे सगळं काही घडायचंय, तर तुम्ही यंत्रणेत होणारे हे सगळे लहान सहान बदल पाहायचे आणि त्यांची काळजी घ्यायची. तर तुम्हाला सरळ बसायचंय. त्या रात्री तुमची पाठ सरळ असली पाहिजे. जेव्हा ऊर्जा वर जातायत तेव्हा ती अजून वर न्यायला मदत करायची आहे, असं नाही.
म्हणून आम्ही जागरण हा प्रकार तयार केला, म्हणजे जागृत आणि उभं राहा. लोकांना उभं कसं ठेवायचं? त्यांना फक्त बसवायचं? मी तुम्हाला आणखी 5-6 तास बसवलं तर बसाल का? नाही, मला तुमचं मनोरंजन करावं लागेल.
Hello. <laughs>
तर त्या रात्री आम्ही संध्याकाळी 6 ते सकाळी 6 पर्यंत उत्सव साजरा करतो. 12 तास सतत संगीत, नृत्य, ध्यान, विविध गोष्टी केल्या जातात, जेणेकरून प्रत्येकजण जागृत राहील. जवळपास 10 लाख लोक एके ठिकाणी येतात, पण ही संख्या वाढत होती म्हणून आता आम्ही दक्षिण भारतातल्या 100हून अधिक शहरांमध्ये मोठे स्क्रीन लावलेत, जेणेकरून लोक तिथे जमतील आणि इथे जास्ती गर्दी होणार नाही. पण तरीही या ठिकाणी साधारण 7 ते 8 लाख लोक असतील आणि 80हून अधिक चॅनल्स याचं थेट प्रक्षेपण करतायत. तर किती लाख लोक पाहत असतील हे आम्हाला माहीत नाही. गेल्या वर्षी त्यांनी सांगितलं साधारण 6 कोटी लोक पाहत असावेत. यावेळी ते त्यापेक्षा जास्त असणार आहे. तर याचं स्वरूप एवढं मोठं झालंय कारण लोकांना त्याचा लाभ जाणवलाय. तुम्ही त्या रात्री एक गोष्ट करा, दारू किंवा ड्रग्ज न घेता फक्त जागृत बसा. तुम्हाला उत्सव आवडत नसेल, फक्त असे बसा.
It's up to you. <laughs>
तर तुम्हाला हे समजून घ्यायला हवं, मानवाला उत्सव हवा असतो. जर जीवनात उत्सव साजरा व्हायचा असेल तर तुमच्या आत थोडा खेळकरपणा हवा, नाहीतर उत्सव होऊ शकत नाही. बहुतेक लोक तेव्हाच उत्सव करू शकतात जेव्हा त्यांना दारू पाजली जाते. मी तुम्हाला दाखवेन 10 लाख लोक एके ठिकाणी, कुठेही दारूचा एक थेंब नसतो. पण तुम्हाला दिसेल संपूर्ण रात्रभर एकही व्यक्ती झोपणार नाही, प्रत्येकजण जागा असतो, बरं का?